आई यांनी बाबांच्या मर्जीने विराजने शुभासोबत लग्न केले पण तो मनापासून खुश नव्हता हो त्याला मॉडर्न विचाराची यांनी तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती त्याच्या मनाच्या चौकटीत शुभा कुठेच बसत नव्हती शुभासुद्धा चांगली शिकली होती दिसायलासुद्धा अगदी मापात होती संस्कारी होती फक्त तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हेच विराजला आवडत नव्हते पण आईवडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने शुभासोबत लग्नगाठ बांधली होती मनाने आणि विचाराने सुद्धा प्रगल्भ असणारे साधना आणि दयानंद दळवी कुटुंब विहान आणि विराज ही दोन मुली अगदी सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी करणारे विहानची बायको अगदी अनघा अनघा एकुलती एक अन्नी लाडात वाढलेली आणि स्वतःच्या रुपयाची आणि पैशांची घमेंट असणारी विहांसोबत लव मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सून झाली पण त्या घराची सदस्य मात्र नाही होऊ शकली विराज मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत स्वतःच्या जोडीदाराची पण तशीच स्वप्न बघत होता साधना आणि दयानंदला पहिल्या सुनीचा अनुभव असल्यामुळे त्यांना विराजसाठी एकत्र एक कुटुंबात राहणारी मनमिळाव आणि संस्कारी असणारी शुभा पसंत पडली होती विराज लग्न झाल्यावर आईबाबांच्या इच्छेसाठी का असे ना पण त्या ति पण तिच्यासोबत गरजेपुरते बोलायचा लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर शुभाच्या सासऱ्याला सुरुवात झाली सुभाचा मनमोका स्वभाव सगळ्यांना खूप आवडला सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती हळूहळू सारं शिकत होती घरात स्वयंपाकाला बाई असतानाही ती स्वतः सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे तिच्या हाताला खूप चव होती तिच्या येण्याने घराला नव चैतन्य आले होते शुभाने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते सगळ्यांचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण सगळ्यांनी सोबतच करायचे असा जणू नियमच तिने सगळ्यांना लागू केला या सगळ्यात विराज मात्र तिचे रोज एक नवे रूप बघत होता तो त्याच्या वहिनीमध्ये आणि शुभामध्ये असणारे गुण अवगुण कम्पेअर करत होता लग्न झाल्यावर एका महिनाभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलेसे केले होते विराजलासुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असते तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो तर एका परफेक्ट जोडीदाराचं मन आणि घरातल्या इतर व्यक्तीसोबत असणारं वागणंसुद्धा तितकंच उच्च आणि मनमोकळ असणं आवश्यक असतं विराजने तिच्या साध्या राहणीकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणारे संस्कारी पैलूकडे बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यालाही ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असल्याची जाणीव होऊन तो कधी तिच्या प्रेमात पडला ते त्यालाही कळलेच नाही विराजने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासू सासरे आई वडील सगळ्यांना विचारून त्यांच्या मनासा मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाले विराजने तिच्यासाठी काही ड्रेस आणले होते तिला पार्लरमध्ये नेऊन थोडासा हेअर कट करून तिचा थोडासा मेकओवर केला त्याच्या लक्षात आले शुभा म्हणजे खरंच एक नंबरी सोनं आहे थोडीशी जळाळी दिली आणि तिने अजूनच चमकून गेली विराजला आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्यांच्या खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेमकहाणी सुरू झाली विराज हा शुभावर अत्यंत प्रेम करू लागला होता तो शुभा शुभाकडून खूप खुश होता आणि तो शुभा शिवाय एक दिवसही राहावेना आणि तो कुठे गेले असल्यास शुभालाही काही करमेना ते एकमेकांवर जीव टाकायला लागले आणि त्यांनी त्यांच्या नव्या आयुष्याला सुरुवात केली शुभा ही अत्यंत गुणी मुलगी होती आणि विरात सुद्धा खूप चांगला आणि संस्कारी मुलगा होता त्या दोघांचं संसार अजूनही खुलायला लागलं अशा अर्थाने या स्टोरीचा शेवट हा गोड ठरला जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग